माझे नाव वरुण आहे. मी पंचवीस वर्षांचा आहे. माझ्या कुटुंबात माझ्या आईवडिलांशिवाय दोनच भाऊ होते. मला माझ्यापेक्षा मोठा भाऊ होता, तर मला बहीण नव्हती. माझ्या मोठ्या भावाचे वागणे सुरुवातीपासूनच खूप रागीट होते. छोट्या छोट्या गोष्टींवर तो रागवायचा आणि आईवडिलांचाही आदर करत नसे. त्यामुळे माझे आईवडील खूप निराश झाले होते. त्यावेळी मी लहान होतो, पण माझ्या आईवडिलांचा आदर करणं मला चांगलंच माहीत होतं. भाऊ मोठा होता, त्यामुळे आईवडिलांच्या लाडाने त्याला बिघडवले होते. एक बिघडलेला मुलगा असल्याने माझ्या आईवडिलांनी मला चांगले संस्कार दिले. मी भावासारखा अजिबात नव्हतो. माझे वागणे खूप शांत आणि मवाळ होते. सगळ्यांशी आदराने बोलायचो. माझ्या भावाचे वागणे खूप चिडचिडे होते. मग एके दिवशी अचानक भावाने त्याच्या लग्नाबद्दल घरात गोंधळ उडवला. माझ्या आईवडिलांना त्याचे लग्न करायचे नव्हते, कारण भाऊ घरात आईवडिलांचा आदर करत नाही, मग तो आपल्या बायकोचा आदर कसा करेल? आणि माझ्या आईला दुसऱ्या कोणाची तरी मुलगी तिच्या बेलगाम मुलाकडे सोपवायची नव्हती. तिला भीती वाटत होती की तो कोणाच्या तरी मुलीला घेऊन येईल आणि आपल्या आईवडिलांशी जसा वागतो तसाच घरी तिच्याशीही वागेल. पण भावाने घरी सांगितले होते की त्याला स्वतःला एक मुलगी आवडली आहे आणि त्याला तिच्याशीच लग्न करायचे आहे. त्याच मुलीशी लग्न करायचे आहे यावर भाऊ ठाम होता. मुलगी त्याच्या ऑफिसमध्येच काम करायची. माझ्या भावाच्या जिद्दीला बळी पडून माझे आईवडील त्या मुलीच्या घरी घेऊन गेले. अशा प्रकारे माझ्या भावाचे तिच्याशी लग्न झाले आणि ती वहिनी म्हणून आमच्या घरी आली. वहिनी आल्यानंतर भावाच्या वागण्यात खूप बदल झाला आणि तो हळूहळू आम्हा सर्वांसोबत घरात छान राहू लागला. सून आल्याने त्यांच्या मुलाचे मन खूप बदलले आहे हे पाहून माझ्या आईवडिलांना आनंद आणि दिलासा मिळाला. माझा शालेय अभ्यासही पूर्ण झाला होता. आता कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा होता. मी बहुतेक माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होतो. घरातील गोष्टींबद्दल मी फारसा बोलत नव्हतो किंवा घरच्यांकडे फारसं लक्ष देत नव्हतो. या दरम्यान आमच्या घरात भाऊ आणि वहिनी यांच्यात भांडणे सुरू झाली आणि एके दिवशी त्यांच्यात इतके भांडण झाले की वहिनी भावाला सोडायला तयार झाली. त्यामुळे भावानेही तिला सहज सोडले. भांडण काहीही असले तरी ते त्यांच्यातच होते, त्यात आमचा कोणाचाही दोष नव्हता. आई बाबा त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न करत होते, पण दोघेही समजायला तयार नव्हते. कोणत्या मुद्द्यावरून भांडण झाले आणि त्या दिवशीही कोणत्या मुद्द्यावरून वाद झाला होता, हा वाद इतका वाढला होता की वहिनी घर सोडण्याच्या तयारीत होती. मला याबद्दल काहीही माहिती नव्हते आणि माझ्या आईने मला काहीही सांगितले नाही. भाऊ आणि वहिनीचे लग्न जबरदस्तीने झाले असे नव्हते. दोघांनीही आपापल्या मर्जीने लग्न केले होते आणि लग्नानंतर दोघेही एकमेकांसोबत आनंदात राहत होते. पण लग्नाला एक वर्ष उलटताच त्यांच्यात भांडण सुरू झाले होते. मला कळत नव्हते की त्यांच्या आवडीचे लग्न होऊनही दोघेही एकमेकांना सोडायला तयार झाले होते. मला बस एवढंच माहीत होतं की वहिनी भावावर वेगवेगळे आरोप करत होती. या आरोपांबद्दल मला काहीच समजले नाही, कारण मी त्यावेळी लहान होतो. जर वहिनीला भावापासून वेगळे व्हायचे असेल तर भावानेही तिला आनंदाने वेगळे केले. वहिनी तिच्या माहेरी गेली होती आणि भावाने तिला घटस्फोट देऊन दुसऱ्या शहरात नोकरी करण्याचा निर्णय घेतला होता.
आईबाबांनी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने कोणाचेच ऐकले नाही. म्हणूनच त्याने सामान बांधले आणि दुसऱ्या शहरात कामाला सुरुवात केली आणि तिथे बदली केली. आईबाबांना भावाची खूप काळजी वाटत होती, पण त्याने फोन करून आईबाबांना त्याची काळजी करू नका असे सांगितले होते. भाऊ तिथे खूप आनंदी आहे आणि इथे चांगले काम करत आहे. तो त्याचा पगार त्यांना वेळेवर पाठवत राहील. मी आईबाबांना पण समजावले होते की भाऊ काही मूर्ख नाही, तो हुशार आहे आणि लग्न करण्याचा निर्णय त्याचाच होता आणि बायकोपासून वेगळे होण्याचा निर्णय देखील त्याचा होता. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. माझे आईवडील कसे तरी भावाशिवाय जगायला शिकले होते. आता भाऊ कुठे राहतो आणि कुठे नाही याचा काही फरक पडत नव्हता. पण भाऊ अधूनमधून आमच्या घरी येत राहिला आणि तो फोनवर पण बोलायचा आणि मी पण कधीकधी भावाशी बोलायचो. तसाच बराच वेळ गेला आणि माझा अभ्यास पूर्ण झाला. आता मी चांगली नोकरी शोधत होतो. एके दिवशी वडिलांना भावाचा फोन आला आणि मग त्याने आम्हा सर्वांची तब्येत विचारली. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक अशी बातमी सांगितली जी ऐकून आम्ही सगळे थक्क झालो. पप्पांनी भावाला माझ्या नोकरीबद्दल सांगितले होते की मी चांगली नोकरी शोधत आहे आणि आधी मला चांगल्या कंपनीत काम केल्यानंतर अनुभव घ्यायचा आहे, त्यानंतरच मी पगारावर काम करेल. तेव्हा भावाने पप्पांच्या सल्ल्यानुसार माझ्या जागी वरुणला माझ्या पोस्टवर पाठवा, कारण मी काही दिवसांसाठी व्यवसायासाठी कॅनडाला जात आहे. मला तिथे काही दिवस लागतील. त्यामुळे अरुणची इच्छा असेल तर तो माझ्या जागी माझ्या कंपनीत काम करू शकतो. तिथून परत यायला मला तीन चार महिने लागतील. या वेळेत अरुणला आरामात काम करण्याचा अनुभव मिळेल. तेव्हा भावाने सांगितले की असंही माझे नुकतेच लग्न झाले आहे आणि मी माझ्या पत्नीला या शहरात एकटे सोडू शकत नाही. हे ऐकून पप्पांना धक्काच बसला. ते म्हणाले, तुझे पुन्हा लग्न झाले आहे का? वडिलांच्या प्रश्नावर भावाला लाज वाटली आणि तो म्हणाला, हो बाबा, मी दुसरं लग्न केलं आहे. माफ करा, मी तुम्हाला याबद्दल सांगितले नाही, पण माझ्या लग्नाला फक्त पंधरा दिवस झाले आहेत. मुलगी खूप छान आणि संस्कारी आहे. मी तिच्यासोबत चांगले जीवन जगत आहे आणि ती या शहराची आहे. आम्ही दोघे एकमेकांसोबत खूप आनंदी आहोत. मी तुम्हाला हे सांगितले नाही कारण तुमच्यासमोर मला लाज वाटायची की मी माझ्या पहिल्या पत्नीला घटस्फोट दिला आणि दुसऱ्या मुलीशी लग्न केले. पप्पा म्हणाले, ठीक आहे, पण तू आमची एकदा मुलीशी ओळख करून द्यायला हवी होतीस. वडिलांच्या विनंतीवरून भाऊ म्हणाला, कॅनडाहून परत आल्यावर मी तिला नक्की भेटायला आणेल. तिलाही तुम्हाला भेटायचे आहे, पण तोपर्यंत तुम्हाला वरुणला माझ्या घरी पाठवावे लागेल. त्यामुळे त्याला नोकरीचा अनुभव मिळेल आणि माझी पत्नीही घरी एकटी राहणार नाही. तिला वरुणचाही पाठिंबा मिळेल आणि मी कोणतीही काळजी न करता कॅनडाहून परत येऊ शकेल. भावाच्या लग्नाच्या मुद्द्यावरून पप्पांचा मूड थोडा ऑफ झाला होता, पण नंतर दरवेळी भावाच्या बोलण्यावर ते डोकं टेकवायचे. यावेळीही त्यांनी डोके टेकवले होते, पण वडिलांना नोकरीची गोष्ट अगदी योग्य वाटली. म्हणून त्याने ठरवले की आता मी माझ्या भावाच्या पदावर काम करेल आणि त्याच्याच घरी राहील. मला पण ह्यावर काही आक्षेप नव्हता आणि मग मी विचार केला की या बहाण्याने मी माझ्या नवीन वहिनीला पण बघेन. पुढच्या आठवड्यातच मी भावाच्या घरी पोहोचलो होतो. मला तिथे पाहून भावाला खूप आनंद झाला. तो म्हणाला, आता तुझ्या आल्यावर मला कसलीही चिंता नाही. मी तुला तुझ्या वहिनीची ओळख करून देतो. पुन्हा लग्न झाल्यावर भावाची वागणूक पुन्हा मवाळ झाली होती, पण भाऊ नेहमी फक्त आईबाबांशीच कठोरपणे वागायचा. तो नेहमी माझ्याशी नम्र होता. भाऊ म्हणाला, तुझी वहिनी तुला पाहून खूप आनंदित होईल, कारण जेव्हापासून मी तिला तुझ्याबद्दल सांगितले आहे तेव्हापासून ती तुझी आतुरतेने वाट पाहत आहे.
नाहीतर सुरुवातीला ती टेन्शनमुळे खूप अस्वस्थ झाली होती की ती इथे एकटी कशी राहणार. पण जेव्हा मी तिला तुझ्याबद्दल सांगितले आणि म्हणालो की तू तिची काळजी घेशील, त्यामुळे ती आनंदी झाली. तीही हसते आणि अगदी तुझ्यासारखीच बोलते. मी माझ्या भावाच्या घरी पोहोचताच आणि माझ्या वहिनीने दरवाजा उघडला. तिला पाहून मी थक्क झालो. वहिनी भावापेक्षा खूप लहान होती, पण मला ती वीस एकवीस वर्षांची दिसत होती आणि ती खूप सुंदर होती. ती हिरोईनपेक्षा कमी नव्हती. ती उंच, निरोगी होती आणि तिच्या चेहऱ्यावर खूप चमक होती. तिच्या चेहऱ्यावरची चमक पाहून मी दुखावलो. आजपर्यंत माझे मन कोणत्याही मुलीवर पडले नव्हते, पण माझ्या वहिनीला पाहताच मी तिच्या सौंदर्याने वेडा झालो. काळे लांब दाट केस जे यावेळी उघडे होते, वाऱ्यावर लहरत होते, त्यांना पाहून मी डोळे मिचकवायला विसरलो होतो. माझा अजूनही विश्वास बसत नव्हता की ही माझी नवीन वहिनी आहे. आधीची वहिनीसुद्धा इतकी सुंदर नव्हती, ही तर इतकी सुंदर होती. तिने माझ्या भावाशी लग्न कसे केले यावर माझा विश्वासच बसत नव्हता, कारण तो फक्त सामान्य दिसायचा. माझ्या नव्या वहिनीत मी हरवलो होतो. जेव्हा अचानक भावाने मला एका झटक्याने स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर काढले आणि म्हणू लागला, वरुण, वरुण, काय झालंय? ती तुझी वहिनी आहे, तू तिला भेटणार नाहीस? मी लगेच तिला नमस्कार केला आणि मग घरात आलो. वहिनी माझ्यासाठी चहा पाण्याची व्यवस्था करू लागल्या, पण मी पुन्हा पुन्हा तिच्याकडे डोकावून पाहत राहिलो, कारण माझा भाऊ बत्तीस वर्षांचा होता हे सत्य मला पचवता आले नाही. तर वहिनीचे लग्न बावीस तेवीस वर्षाच्या मुलाशी झाले पाहिजे होते आणि तिचे लग्न तिच्या दुप्पट वयाच्या मुलाशी झाले आहे, ज्याचे आधीही लग्न झाले आहे. मी मनात विचार करू लागलो की कदाचित वहिनी ही भावाच्याच वयाची असेल, पण तिने स्वतःची इतकी चांगली काळजी घेतली होती की ती फक्त वीस बावीस वर्षांची मुलगी दिसत होती. या क्षणी काहीही असो, पण भाऊ खूप भाग्यवान आहे की त्याला इतकी सुंदर दुसरी बायको मिळाली. वहिनी मला खूप खुश दिसत होती. तिचे नाव शिल्पा होते. चहा नाश्ता झाल्यावर भाऊ निघण्याच्या तयारीला लागला. उद्या सकाळच्या फ्लाईटने तो कॅनडाला रवाना होईल असे त्याने मला सांगितले. आणि त्यानंतर त्याने माझ्याकडे एक फाईल दिली आणि म्हणाला, माझे सर्व काम या फाईलमध्ये आहे, ते कर आणि जर तुला काही समजले नाही तर तू मला फोनवर विचारू शकतो. मी तुला कंपनीचा पत्ता पाठवला आहे, तेथे गेल्यावर सर्व माहिती मिळते. मी तिथे तुझ्याबद्दल सर्व आधीच बोललो आहे. तिथे गेल्यावर तुला कोणतीही अडचण येणार नाही. फक्त आरामात नोकरी जॉईन कर. भावाचे बोलणे ऐकून मला खूप आनंद झाला. यानंतर भाऊ मला सांगू लागला, वरुण बघ, मी तुझ्या भरवशावर तुझ्या वहिनीला इथे सोडत आहे. आणि अजून एक गोष्ट, तुझ्या वहिनीला काही दिवसांपूर्वी पायऱ्यांवरून पडून दुखापत झाली आहे, त्यामुळे तिच्या शरीरात खूप वेदना होत आहेत. जेव्हा मी डॉक्टरांचा सल्ला घेतला तेव्हा त्यांनी मला सांगितले की तिच्या शरीरात काही महिने वारंवार वेदना होत राहतील आणि त्यामुळे तुला तुझ्या वहिनीची खूप काळजी घ्यावी लागेल आणि जेव्हा आवश्यक असेल तेव्हा तुला तिला डॉक्टरकडे घेऊन जावे लागेल. याशिवाय जे काही काम तुझ्या वहिनी तुला सांगतील ते सर्व तू कर, कारण इथे फक्त तूच तिचा आधार आहेस आणि दुसरं कोणी नाही. तुझ्या वहिनीचे आईवडीलही इथे राहत नाही, ते दुसऱ्या शहरात राहतात. त्यामुळे माझ्या मागे तुला तुझ्या वहिनीची खूप काळजी घ्यावी लागेल.
भावाचे म्हणणे ऐकून मी भावाला म्हणालो, भाऊ मी वहिनीची खूप काळजी घेईन, तू कोणतीही काळजी न करता जा. माझ्या वहिनीला मी काही कमी पडू देणार नाही. यानंतर वहिनीने रात्री आमच्यासाठी खूप चविष्ट पदार्थ बनवले होते आणि भावाचे सर्व पॅकिंगही फायनल केले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ कॅनडाला जाण्यासाठी घरून निघाला. मी आणि माझी वहिनी या घरात पूर्णपणे एकटे राहिलो. आता तर शिल्पा वहिनी आणि मी एकमेकांसाठी नवीन होतो, त्यामुळेच आमच्यात बोलणे फार कमी होत होते. मीही त्याच दिवशी भावाच्या ऑफिसमध्ये त्यांनी दिलेल्या पत्त्यावर गेलो, जिथे मला जॉब जॉईन करायचा होता. आणि तिथे गेल्यावर मी सगळी कागदपत्रे दिली आणि तिथल्या मॅनेजरशीही बोललो. त्याने मला भावाच्या जागी नोकरीवर ठेवले, कारण भाऊ माझ्याबद्दल त्या लोकांशी आधीच बोलला होता. मला कोणतीही अडचण आली नाही आणि दुसऱ्या दिवसापासून ऑफिसला जायला लागलो, जिथे माझी काही मुलांशी चांगली मैत्री झाली. मुले मुली दोघेही ऑफिसमध्ये काम करायचे. तिथले लोक माझ्यावर खूप प्रभावित झाले. घरी आल्यावर वहिनी आणि मी पण एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलू लागलो. एके दिवशी मी माझ्या खोलीत ऑफिसचे काम करत बसलो होतो, तेव्हा रात्री माझ्या वहिनीने मला हाक मारली. मी लगेच किचनकडे धाव घेतली तर वहिनी यावेळी खूप सुंदर दिसत होती हे पाहून मी थक्क झालो. आणि तिने खूप गोंडस नाईटी घातली होती, जे स्त्रिया रात्री झोपताना घालतात. ती अतिशय समर्पक आणि स्लीवलेस होती. त्यातून तिच्या शरीराचे सौंदर्य दिसून येत होते. वहिनीला पाहून मी लगेच नजर दुसरीकडे वळवली. वहिनी मला विचारू लागली, वरुण तुला कॉफी प्यायची आहे का? यावेळी मी स्वतःसाठी कॉफी बनवत होते आणि मला वाटले की मी तुला देखील विचारू. मी वहिनीला म्हणालो, हो बनवा, मी पितो. असे बोलून मी लगेच माझ्या रूममध्ये जाऊ लागलो. मग वहिनीने मला थांबवले आणि म्हणाले की अरे कुठे चालला आहेस? मी आता दहा मिनिटात तुझ्यासाठी कॉफी बनवते, त्यानंतर आपण दोघे टेरेसवर जाऊ आणि एकत्र बसून कॉफी पिऊ. छतावर छान वारा वाहत आहे. गच्चीवर थंड हवेत फिरताना कॉफी पिण्याचा एक वेगळाच आनंद असतो. माझ्या वहिनीचे बोलणे ऐकून मी थोडा टेन्शनमध्ये आलो, कारण त्यावेळी मला असे वाटत होते की माझ्या मनात विचित्र भावना येत आहेत, ज्यामुळे मला काही ठीक वाटत नव्हते. म्हणूनच मी तिला एक बहाणा केला की तू एकटीने गच्चीवर जा, कारण यावेळी मी ऑफिसच्या काही महत्त्वाच्या कामात व्यस्त आहे. एवढं बोलून मी तिचं न ऐकता माझ्या खोलीत परत आलो. काही वेळाने वहिनीने खोलीतच माझ्यासाठी कॉफीचा मग आणला, पण तिने मला कॉफी द्यायला सुरुवात करताच काही कॉफी माझ्या कपड्यांवर पडली. यामुळे ती घाबरली आणि माझ्या जवळ आली आणि साफ करू लागली. पण जेव्हा तिने हे सर्व केले तेव्हा ती मला स्पर्श करत होती. यावेळी माझ्या मनात तिच्याबद्दल विचित्र भावनांची लहर उठली. मी लगेच वहिनीपासून मागे हटलो आणि तिला म्हणालो, वहिनी काळजी करू नका, मला काही झाले नाही. तुम्ही तुमच्या खोलीत आरामात जा आणि झोपा. मी लगेच बाथरूममध्ये गेलो. मी स्वतःला समजावले की ती माझी वहिनी आहे. जरी ती माझ्यासारख्याच वयाची असली तरी वहिनी मात्र आईसारखी असते. तिच्याबद्दल कोणतेही चुकीचे विचार माझ्या मनात येऊ नयेत. त्यानंतर ऑफिसच्या सुट्टीच्या दिवशी मी आणि वहिनी शॉपिंगला गेलो होतो. पण मी माझ्यासाठी आणि वहिनीसाठी पण काही कपडे घेतले होते. आणि या दिवशी मला कळालं की वहिनी खरंच एकवीस वर्षांची आहे, कारण आमच्या संभाषणात मी तिला विचारले, तुला माझा भाऊ कुठे सापडला? तर ती म्हणाली, खरं तर तुझ्या भावाने माझा जीव वाचवला होता. एके दिवशी माझा अपघात झाला आणि तुझा भाऊ मला दवाखान्यात घेऊन गेला आणि मग आमच्या भेटीगाठी हळूहळू सुरू झाल्या. मी एक अनाथ मुलगी आहे, माझ्या मागे कोणीच नव्हते. मी लहानपणापासून माझ्या काका काकूच्या घरी राहत होते, पण ते लोक माझ्याशी खूप वाईट वागायचे आणि मला तुझ्या भावाची साथ मिळाल्यावर आम्ही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मला तुझ्या भावाबद्दल माहिती आहे की त्याचा घटस्फोट झाला आहे, पण मी त्याला पसंत करू लागले आणि मीही त्याला आवडू लागले. मग आम्ही अजिबात उशीर केला नाही आणि तुझ्या भावाशी लग्न करून आता मी सुखी जीवन जगत आहे. त्याने तुमच्या घरच्यांना आमच्या लग्नाबद्दल सांगितले नाही, कारण त्यांना वाईट वाटेल की त्यांच्या मुलाने एका अनाथ मुलीशी लग्न केले आहे आणि हुंडा न घेता सुनेला घरी आणले आहे. मी माझ्या वहिनीला म्हणालो, आमचे कुटुंब असे नाही, माझी आई आणि बाबा खूप चांगले लोक आहेत, पण तू खूप छान केलंस. माझ्या भावाचे वर्तन थोडे कठोर आहे, पण तुझ्याशी लग्न केल्यावर तो खूप मवाळ झाला आहे. वहिनी म्हणू लागली, हो, तुझा भाऊ माझ्याशी लग्न करून बदलला आहे, माझी खूप काळजी घेतो. बघ ना, इथून जात होता पण तरीही त्याला माझी काळजी होती की तुला माझी काळजी घेण्यासाठी इथे सोडले. बाकी सर्व ठीक चालले होते, पण एक गोष्ट का लक्षात आली ते कळत नाही. भाऊ कॅनडाला गेल्यापासून वहिनी नवीन कपडे घालून घरीच राहायची. ती मला अजिबात चांगली दिसत नव्हती, कारण तिचे कपडे खूप विचित्र आणि छोटे होते. मग मला वाटले की कदाचित वहिनी या सगळ्या गोष्टींकडे इतकं लक्ष देत नसेल आणि मग तिच्या नजरेत मी तिच्या धाकट्या भावासारखा आहे, म्हणूनच ती माझ्यासमोर आरामात असे कपडे घालते. याकडे दुर्लक्ष करून मी माझ्या कामात व्यस्त झालो. इथे माझ्या ऑफिसमध्ये काम जोरात चालू होतं, कारण बॉसने सांगितले की तू तुझ्या भावाप्रमाणे काम करतोस, म्हणून मी तुझ्यावर खूप प्रभावित आहे. मी ऑफिसमधला एक मित्र बनवला होता, ज्याची वागणूक माझ्यासारखीच होती. बॉसने आम्हा दोघांना काम करण्यासाठी एक प्रोजेक्ट दिला होता. एके दिवशी मी त्याला माझ्या घरी जेवायला बोलावले आणि माझ्या वहिनीला त्याच्याबद्दल सांगितले, जेणेकरून ती जेवण तयार करू शकेल. कारण माझा मित्र सुशांत याने मला अनेक वेळा हॉटेलमध्ये पार्ट्या दिल्या होत्या, पण मला त्याला रात्री जेवणासाठी आमंत्रित करायचे होते. वहिनी खूप छान जेवण बनवायची, म्हणून मी न डगमगता त्याला बोलावले, ज्यावर वहिनीलाही काही त्रास झाला नाही. वहिनीने त्याची सर्व व्यवस्था केली होती आणि रात्री सुशांत आमच्या घरी जेवायला आला होता. त्या दिवसानंतर माझा मित्र हळूहळू घरी यायला लागला. वहिनीशीही त्याची चांगली ओळख झाली. आता कधी ती आम्हा दोघांसाठी चहा नाश्ता बनवायची तर कधी आम्हा दोघांसाठी छान जेवण बनवायची. त्यामुळे माझा मित्र वहिनीची खूप स्तुती करायचा. तो म्हणायचा, वहिनीची वागणूक खूप चांगली आहे आणि तुझी वहिनी तुझ्या वहिनीसारखी अजिबात दिसत नाही. ती आपली मैत्रीण वाटते. ती आपल्याशी हुबेहूब स्वतःसारखीच वागते. खरं तर कधीकधी असं वाटतं की ती तुझी वहिनी नसून तुझी चांगली मैत्रीण आहे. एके दिवशी माझ्या मित्राने वहिनीला विचारले, तू किती अभ्यास केला आहेस? हे ऐकून वहिनीचा चेहरा पडला. तिचा उदास चेहरा पाहून आम्ही विचारू लागलो, काय झालं? म्हणून तिने सांगितले की तिच्या काका काकूंनी तिला हायस्कूलपर्यंतच शिक्षण दिले. यानंतर त्यांनी तिच्या शिक्षणावर पैसे खर्च करू शकत नसल्याचे स्पष्टपणे सांगितले आणि यामुळे तिला इच्छा असतानाही पुढील शिक्षण चालू ठेवता येणार नाही. मी माझ्या वहिनीला म्हणालो, पण आता तुझ्यासोबत असे काही नाही. सध्या तुझे वय इतकं विशेष नाही, त्यामुळे तुमची इच्छा असेल तर तू तुझा अभ्यास पूर्ण करू शकते. या सगळ्यासाठी भाऊ तुला नकार देईल असे वाटत नाही.
माझा मित्र माझ्या वहिनीला म्हणाला, वहिनी तू एक काम कर, आपल्या शहरात खूप चांगल्या शाळा आहेत, तरीही तू खूप हुशार दिसतेस. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही घरी बसून खाजगी अभ्यास करू शकता. मी म्हणू लागलो, हो वहिनी, ते बरोबर आहे, तुम्ही पुढे शिका, कारण शिक्षणाशिवाय माणूस अपूर्ण आहे. वहिनी हसल्या आणि म्हणाल्या की मी नक्कीच असेच केले असते, पण कारण मी काही दिवसांपूर्वीच पडून जखमी झाले होते, त्यामुळे अनेकदा माझ्या शरीरात अचानक वेदना होऊ लागतात. त्यामुळे मी सध्या माझा अभ्यास करू शकत नाही आणि आता माझे लग्न झाले आहे, मला माझे घर देखील पाहावे लागेल. भविष्यात मला मुले झाली तर मी माझ्या अभ्यासाबरोबरच माझ्या मुलांना कसे सांभाळणार? मुलं असताना अभ्यास करणं ही गोष्ट मी करू शकत नाही. तिच्याकडून हे ऐकून मी आणि माझे मित्र दोघेही आश्चर्यचकित झालो. मी वहिनीला म्हणालो, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी काम करण्यासाठी मोलकरीण ठेवा. अशा प्रकारे तुम्ही तुमचे शिक्षण पूर्ण करू शकता. माझे हे ऐकून वहिनीचा चेहरा उजळला. ती म्हणाली, अरे खूप चांगली कल्पना दिली आहेस. आणि मग आम्ही ताबडतोब वहिनीचे ॲडमिशन घेण्याचा विचार केला. पण वहिनी म्हणाली, हे सर्व करण्यापूर्वी मी तुझ्या भावाची परवानगी घ्यावी, त्यानंतरच मी प्रवेश घेईल आणि त्यानंतरच या सर्व बाबी फायनल होतील. संध्याकाळी वहिनीने भावाला विचारले तेव्हा भाऊ आनंदाने हो म्हणाला. वहिनींना पुढे शिकून खूप आनंद झाला. ती म्हणाली की मला अभ्यासाची खूप आवड होती. ती म्हणू लागली, वरुण मी नर्वस आहे, इतक्या वर्षांनी मी अभ्यास कसा करणार? मी माझ्या वहिनीला म्हणालो, काळजी करू नका, मी सर्व काही हाताळेन. वहिनी म्हणू लागल्या, मी एकटीच सगळं कसं सांभाळणार? मी शाळेत गेले तर लोकं तिथे माझी चेष्टा करतील की या वयात मी पुन्हा अभ्यास सुरू करते आणि मी प्रायव्हेट शिकले तर घरी बसून मला काहीही समजणार नाही. घरीही मला समजावून सांगणारे कोणीतरी असावे. तर मी म्हणालो, एवढी साधी गोष्ट, तुम्हाला अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. माझ्या मोकळ्या वेळेत मी तुला शिकवेल. जर तुला काही समजत नसेल तर तू मला काहीही विचार. हे ऐकून वहिनी खूप खुश झाल्या. मी माझ्या वहिनीला एका खाजगी शाळेत प्रवेश करून दिला होता, जिथे तिला जाण्याची गरज नव्हती. आणि मी एका मोलकरणीशी पण बोललो होतो, पण ती मला काही दिवसांनी यायला सांगत होती. आता मी नेहमी माझ्या वहिनीला तिच्या अभ्यासात मदत करायचो आणि माझा मित्र पण कधीकधी घरी यायचा. आम्ही तिघे एकत्र बाहेर जायचो, कधी डिनरला, कधी शॉपिंग मॉलला जायचो. आमच्या तिघांमध्ये खूप छान मैत्री झाली. जेव्हाही मी घरी बोलायचो तेव्हा मी माझ्या आईवडिलांना सांगायचो की माझी वहिनी खूप चांगली आहे आणि तिच्या लहान भावासारखी माझी काळजी घेते. त्यामुळे माझे आईवडील माझ्याकडे बेफिकीर राहिले. एका रात्री वहिनीने अचानक मला फोन करून तिच्या खोलीत बोलवले. जेव्हा मी तिच्या खोलीत पोहोचलो तेव्हा ती मला सांगू लागली की तिच्या कमरेत खूप वेदना होत आहेत आणि डॉक्टरांनी तिला तेल दिले होते, ज्याचा वापर तिच्या शरीरावर मालिश करण्यासाठी केला जात होता. जेव्हा भाऊ तिथे होता तेव्हा तो तिची चांगली मालिश करत असे, पण आता तो इथे नाही आहे आणि वहिनीचा हात तिच्या कमरेपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणूनच मी तिला या तेलाने मालिश करायला हवे. मी लगेच तिच्या हातातून तेल घेतले आणि तिला मसाज करू लागलो. पण मला कळत नव्हते की मी तिला मसाज करत असताना ती माझ्याकडे खूप विचित्र नजरेने पाहत होती. म्हणूनच मी तिला पटकन मसाज केले आणि मग मला खूप झोप येत असल्याचे बहाणे केले, म्हणून मी झोपणार आहे.
एवढं बोलून मी लगेच उठलो आणि परत माझ्या खोलीत आलो. मला हळूहळू लक्षात यायला लागलं की वहिनी मला तिची छोटी छोटी कामे करायला लावते. कधी ती बोलत असताना ती मला तिच्या साडीच्या ब्लाऊजची दोरी बांधायला सांगते, तर कधी ती मला तिच्या गळ्यात हार घालायला सांगते आणि कधी कधी ती मला रात्री तिच्या खोलीत बोलावते आणि तिच्या नाईटीचा हुक लावून घेते. ती म्हणायची की माझा हात कमरेवर जात नाही. या गोष्टींमध्ये काहीही चुकीचे नसले तरी मी तिथे असतो तर मी तिला मदत करू शकतो. परंतु तिने कामाच्या दरम्यान माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती आणि ती माझ्याकडे विचित्र नजरेने बघायची. त्यामुळे मला खूप अस्वस्थ वाटू लागलं आणि तिच्या मनात काहीतरी वेगळं चाललंय की काय अशी शंका येऊ लागली. यावेळी मी तिच्यापासून अंतर राखायला सुरुवात केली होती आणि तिच्याशी फार कमी बोलू लागलो होतो. ती मला नेहमी म्हणायची की तिला वहिनी म्हणू नको, तर तिच्या नावाने हाक मार, कारण ती माझ्यासारख्याच वयाची आहे. पण मी नकार दिला, कारण तू माझी वहिनी आहेस आणि मी तुझा खूप आदर करतो, म्हणून मी तुझे नाव घेऊन बोलू शकत नाही. एके रात्री मुसळधार पाऊस पडत होता तेव्हा माझ्या दारावर टकटक झाले. बाहेर वादळ होतं आणि वहिनी दारात होती. वहिनी माझ्या खोलीत आल्या आणि मला म्हणाल्या, आज रात्री मी इथेच झोपेल, कारण बाहेर ढगांचा गडगडाट आहे आणि त्याच्या आवाजाने मला खूप भीती वाटते आहे आणि अस्वस्थतेमुळे मला झोप येत नाही. तिचे बोलणे ऐकून मी घाबरलो. मी विचार करू लागलो की वहिनी जर माझ्या रूममध्ये झोपेल, ती पण रात्रभर, मग पुढे काय होईल कुणास ठाऊक. मी माझ्या वहिनीला म्हणालो की तू एवढी मोठी झाल्यावर घाबरते आहेस, घाबरू नको, मी तुझ्याच शेजारच्या खोलीत आहे. तुला काही हवे असेल तर मला कळवा. आपण इच्छित असल्यास आपण आपल्या खोलीत आरामात झोपू शकता. पण वहिनीने माझे काही ऐकले नाही आणि ती लगेच जाऊन माझ्या बेडवर पडली. मी बाजूला उभा राहून तिला पाहत होतो. मग ती मला म्हणू लागली की तू तिथे का उभा आहेस, तू पण येऊन झोपून जा. तिचे हे विधान मला फार विचित्र वाटले. मला काहीच समजत नव्हते. मी तिला सांगितले की मी आता उठलोच आहे, म्हणूनच मी थोडा वेळ बसून ऑफिसचे काम करण्याचा विचार करत आहे. त्यानंतर मी लॅपटॉप घेऊन शांत बसलो आणि वहिनी गाढ झोपेत कधी पडेल याची वाट पाहू लागलो. काही वेळाने मला वाटलं की ती आता झोपली आहे, म्हणून मी हळूच उठून सोफ्यावर आडवा झालो. दुसऱ्या दिवशी वहिनी सकाळी उठली आणि मी सोफ्यावर आडवा का झोपलो होतो आणि तिच्यामुळे मी इतका अस्वस्थ का होतो अशी तक्रार माझ्याकडे केली. ती खूप चिंता व्यक्त करू लागली की वरुण, माझ्यामुळे तुला रात्रभर नीट झोप आली नाही. पण मी तिला म्हणालो, असं काही नाही. आता मी माझ्या वहिनीशी बोलणे फारच कमी केले. बहुतेक वेळा मी माझ्या कामाशी काम ठेवत असे, त्यामुळे ती माझ्याबद्दल तक्रार करू लागली. वरुण, तू आता पूर्वीसारखा राहिला नाहीस. आता तू माझ्याशी जास्त बोलत नाहीस आणि मला कुठेही फिरायला घेऊन जात नाहीस. मी माझ्या वहिनीला म्हणालो की खरं तर माझ्या ऑफिसमध्ये कामाचा जास्त ताण आहे, त्यामुळे मी जरा बिझी आहे आणि त्यामुळे मला तुमच्यासाठी वेळ काढता येणार नाही, मला माफ करा. असे म्हणत मी परत माझ्या खोलीत आलो आणि आतून दरवाजा बंद केला. पण त्याच रात्री वहिनीने पुन्हा एकदा मला तिच्या खोलीत बोलवले आणि मला तिच्या कमरेला मालिश करायला सांगू लागली. मी तिला मसाज करू लागताच ती अचानक उठून बसली. मग म्हणाली की तुला अजून काय आवडते ते तू सांगितले नाहीस. म्हणून मी तिला म्हणालो की खरं तर मला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचायला आवडतात आणि घोडेस्वारी करायलाही आवडते. तिने मला प्रश्न विचारल्यावर मी तिला विचारले, तुलाही काय आवडते? तिने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिले आणि म्हणाली की मला घोडेस्वारी देखील आवडते. मी तिला म्हणालो, वा, तुझी निवड माझ्यासारखीच आहे. यावेळी पसरलेलं विचित्र हसू मला हळवं झालं. अंगभर अस्वस्थता पसरली होती. मी घामाने भिजलो होतो आणि माझ्यात आणि तिच्यात एक विचित्र शांतता पसरली होती. ती मला नीट समजत असल्यासारखे हातवारे करून पुन्हा पुन्हा मला समजावण्याचा प्रयत्न करू लागली आणि मग मी पुन्हा भानावर आलो आणि माझा संयम सुटला. मी तिला जोरात ओरडलो, वहिनी मला असे काय बोलताय? हे सांगताच वहिनी जरा घाबरली आणि म्हणाली, वरुण कदाचित तू माझा गैरसमज करत आहेस. मला ते म्हणायचे नव्हते. मी चुकून म्हणाले. मी तुझा गैरसमज केला आहे असे वाटत नाही. असं म्हणत मी तिच्या खोलीतून बाहेर पडलो. मला तिचा खूप राग आला. वहिनी माझ्याशी असे का बोलली आणि तिने मला असे हावभाव का केले हे मला समजले नाही. आता माझ्या वहिनीची कृती योग्य वाटत नव्हती. त्या दिवसापासून मी माझ्या वहिनीशी बोलणे अजूनच बंद केले होते, कारण तिने मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला आणि मला पुन्हा पुन्हा समजावले की तुला वाटते तसे नाही, पण तरीही मी तिच्यासमोर खोटे बोलले होते की ते ठीक आहे. तिने जे सांगितले ते मी मान्य केले आहे आणि तिला माफ केले आहे. एके दिवशी अचानक मला ऑफिसमध्ये थोडंसं अस्वस्थ वाटू लागलं आणि मी लवकर घरी परतलो. तेव्हा माझ्या वहिनीच्या खोलीत माझा मित्र सुशांत हसत असल्याचा आवाज ऐकून मी थक्क झालो. सुशांतने तर आज ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. त्याने सांगितले होते की आज त्याला कुटुंबासोबत दूरच्या नातेवाईकाच्या लग्नाला जायचे आहे, त्यामुळे ऑफिसमधून रजा घेत आहे. पण तो इथे एकटाच त्याच्या वहिनीसोबत काय करत होता? मला माझ्या वहिनीवर आधीच संशय होता, पण आता माझा मित्र सुशांतही माझ्याशी खोटं बोलून इथे येत आहे, मी याचा विचारही करू शकत नव्हतो. आता मी शांतपणे उभा राहून त्यांचे बोलणे ऐकू लागलो. दोघेही माझी चेष्टा करत होते. वहिनी म्हणू लागली की तुझा मित्र वरुण एक नंबरचा मूर्ख आहे. मला माहीत नाही की मी त्याच्याकडे किती वेळा निदर्शनास आणले आहे, परंतु मला असे वाटते की त्याच्यामध्ये पुरुषार्थ काहीही नाही आणि म्हणूनच तो नेहमी माझ्यापासून लपून राहतो. मला तुझ्यात काहीतरी मर्दानी दिसत आहे. तिच्या बोलण्यावर सुशांत खूप खुश झाला आणि म्हणाला, अरे त्या वरुणला सोड, तो खूप भित्रा माणूस आहे आणि माझ्यासोबत आनंदी राहा. आणि त्यानंतर त्या दोघांनी जे केले ते पाहून मी थक्क झालो. ज्या गोष्टीवर फक्त माझ्या भावाचा अधिकार होता तो यावेळी फक्त सुशांतला मिळत होता. हे सर्व पाहून मला धक्काच बसला आणि खूप रागही येत होता. मी ठरवले होते की आतापासून मी माझ्या वहिनीबद्दलचे सत्य माझ्या भावाला सांगेल. ती माझ्या भावाला फसवत होती आणि मी ते अजिबात होऊ देऊ शकत नाही. म्हणूनच मी भावाला फोन करून वहिनीच्या प्रत्येक कृतीबद्दल सांगितले. त्यामुळे भाऊ पूर्णपणे संतापला आणि मी वहिनीबरोबर सामान्यपणे प्रतिक्रिया दिली. भावाने दोन दिवसांनी यायला सांगितले होते. दोन दिवसांनी भाऊ घरी येताच वहिनीला मारहाण करू लागला आणि तिला म्हणाला, वेड्याबाई, मी तुला माझ्या भावाला इम्प्रेस करायला सांगितले होते, पण तू तर त्याच्या मित्रासोबत मजा करते आहेस. भाऊ आणि वहिनीचे बोलणे ऐकून मी घाबरलो. भाऊ वहिनीशी हे काय बोलतोय? मी विचारले, भाऊ हे काय म्हणतोय? भाऊ म्हणाला, वरुण मला तुझी मदत हवी होती. मी नपुसक आहे आणि मला एक मूल हवे होते आणि माझ्या स्वतःच्या कुटुंबाचे रक्त हवे होते.
माझ्या पहिल्या पत्नीनेही मला यामुळे सोडले होते आणि तिने मला नपुंसक म्हणत अनेक लोकांमध्ये माझी बदनामी केली होती. माझ्या कुटुंबाला वारस देण्यासाठी मला तुझ्यापेक्षा चांगला कोणीही आढळला नाही. म्हणूनच मी तुला एका बहाण्याने इथे बोलावले होते आणि माझी इच्छा होती की तू माझ्या पत्नीशी संबंध ठेवावे, जेणेकरून माझी पत्नी आई होऊ शकेल. पण हिने तुझ्या मित्राला पटवून दिले. वहिनी रडायला लागली आणि भावाला म्हणाली, मी तुझ्या भावाला इम्प्रेस करण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो माझ्या भानगडीत कधीच फसला नाही. आता मी काय करू? तुला मूल हवे होते म्हणून मी त्याच्या मित्राला टार्गेट केले. भाऊ वहिनी जे बोलले ते ऐकून मी थक्क झालो. याचा अर्थ ते दोघेही माझा वापर करत होते. माझा खरा भाऊ माझ्याशी हे करू शकतो. माझा माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. भावाला वाटले की मी इथून पळून जाईल. भावाने अचानक माझ्या डोक्यावर काठीने मारले आणि मी बेशुद्ध झालो. मग जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी खोलीत उपस्थित होतो आणि माझे हात बांधलेले होते की मी पळून जाऊ नये. दोघांचे बोलणे मला बाहेरून ऐकू येत होते. भाऊ वहिनीला म्हणत होता, त्याच्याकडून मूल मिळवण्यासाठी तुला काहीही करावे लागेल. तो पळून गेला तर तो सर्वांना सत्य सांगेल. आता मला त्याला घरात कैद करावे लागेल. वहिनी म्हणू लागली, काळजी करू नको, मी त्याला झोपेच्या गोळ्या देईल आणि माझे काम पूर्ण करेल. त्यानंतर सर्व काही ठीक होईल. त्या लोकांचे म्हणणे ऐकून मी भारावून गेलो. मला इथून कोणत्याही प्रकारे पळून जायचे होते आणि त्यांचे सत्य माझ्या पालकांना उघड करावे लागेल, कारण मला तेच वाचवू शकतात. मी स्वतःला दोरीतून सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होतो, पण मी खिडकीकडे बघताच सुशांतने खोलीत उडी मारली आणि मला सोडायला सुरुवात केली. मी त्याला विचारले, तू इथे का आला आहेस? मला त्याचा खूप राग आला, पण तो म्हणाला की तुझी वहिनी खूप वाईट बाई आहे. मी नुकतेच तुझ्या वहिनीला भेटायला दारात आलो होतो. जेव्हा मी तुम्हा सर्वांचे संभाषण ऐकले तेव्हा मला कळाले की तुझी वहिनी खूप हुशार आहे आणि तुझा भाऊही त्यात सामील आहे. म्हणूनच मी तुला वाचवायला आलो आहे. सुशांतचे बोलणे ऐकून माझ्या मनात त्याच्याबद्दलचे प्रेम वाढले, कारण त्या दिवसापासून मी त्याचा तिरस्कार करायला लागलो होतो. त्याने पटकन मला बाहेर काढले आणि आम्ही दोघे तिथून पळालो. आता मला माझ्या आईवडिलांना संपूर्ण हकीकत सांगायची होती, म्हणून मी त्यांना फोन करून सर्व काही सांगितले. त्यांनी मला ताबडतोब घरी यायला सांगितले. मी माझ्या मित्राचे आभार मानले आणि मी घरी जात असल्याचे सांगितले. यावेळी माझ्याकडे पाकिटही नव्हते, म्हणून त्याने मला घरी जाण्यासाठी काही पैसे दिले. घरी येताच माझ्या आईवडिलांनी माझ्या भावाला फोन करून त्याच्याशी सर्व संबंध तोडले आणि त्याच्याशी फोनवर खूप भांडण झाले. माझ्या वडिलांनी सांगितले होते की त्यांना आता भावाचे तोंडही पाहायचे नाही आणि ते त्याला त्यांच्या मालमत्तेतून देखील बेदखल करत आहेत, कारण आता त्यांचा एकुलता एक मुलगा आहे आणि तो वरुण आहे. माझ्या आईवडिलांनी त्याला सांगितले की तू लहानपणापासूनच हट्टी आणि वाईट स्वभावाचा आहेस, पण एके दिवशी तू असे घृणास्पद कृत्य करशील आणि तेही तुझ्या धाकट्या भावासोबत करशील हे आम्हाला माहीत नव्हते. हे करताना तुला लाज वाटली नाही. म्हणूनच माझ्या आईवडिलांनी त्याच्याशी सर्व नातेसंबंध संपवले होते. जरी माझा भाऊ माझ्या पालकांची माफी मागत होता, पण त्यांनी काहीही ऐकले नाही आणि त्यांनी मला मिठी मारली. त्यांचा मुलगा त्यांच्याकडे सुखरूप परत आल्यावर ते देवाचे आभार मानत होते.
आता ते म्हणाले, आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही. आमचा एक मुलगा कुठल्या वाटेवरून गेला कुणास ठाऊक, पण आम्ही तुला आमच्या छातीच्या जवळ ठेवू आणि तू इथेच राहून काम कर. तुला कुठेही जायची काही गरज नाही. आता मी माझ्या शहरातच काम करत आहे. भाऊ बहिणीशी आमचे कोणतेही नाते राहिले नाही आणि तो आता आमच्या घरीही येत नाही. काही नाती अशा प्रकारे आपले संबंध बिघडवण्याचा प्रयत्न करतात, जसे माझ्या भावाने आमचे नाते बिघडवले आहे. जसे माझ्या भावाने त्याची बदनामी दूर करण्यासाठी माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला होता. जर तो नपुसक असेल तर तो स्वतःवर उपचार करू शकला असता, परंतु हे रहस्य जगापासून लपवण्यासाठी त्याने आपल्या धाकट्या भावाचा वापर करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या बायकोचं आणि माझं नातं काय आहे याचा विचारही केला नाही. काही नाती आपल्याला अशा प्रकारे लाजवतात आणि अशा नात्यांशी आपला काहीही संबंध नसावा. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.